नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण ड्रॅगन फ्रूट्स खाण्याचे काय काय फायदे आहेत आणि आपल्या डेली रुटीनमध्ये ते किती हेल्पफुल आहे ते बघणार आहोत. ड्रॅगन फ्रूटला पिताया किंवा पितहाया असंही म्हटलं जातं. हे दिसायला अतिशय आकर्षक आणि चवीला हलकं गोडसर फळ आहे. याचे रंग मुख्यतः गुलाबी, लाल, साल आणि आतमध्ये पांढऱ्या किंवा गुलाबी रंगाच्या गरामध्ये काळ्या बिया असतात. थोडक्यात ड्रॅगन फ्रूटची माहिती सांगते. याचं उगमस्थान मूळतः मेक्सिको, मध्य आणि दक्षिण अमेरिकेमध्ये आढळतं, पण आता थायलंड, व्हिएतनाम, मलेशिया, इस्रायल आणि भारतातही पिकवलं जातं. वनस्पती प्रकार हे कॅक्टस कुळातील आहे, त्यामुळे याला पाणी खूप कमी लागतं. फळाचा आकार मध्यम आकाराचा, अंडाकृती, बाहेरून खवल्यासारखी जाड साल असते. आणि गर म्हणजे पल्प पांढरा किंवा गुलाबी रंगाचा असतो. यामध्ये लहान काळ्या बिया असतात. रसाळ आणि अतिशय गोडसर असा चवीचा असतो. याची उपलब्धता म्हणजेच अवेलेबिलिटी उष्ण हवामानामध्ये वर्षभर पिकतं, पण मुख्य हंगाम हा उन्हाळ्याच्या शेवटी ते पावसाळ्यामध्ये असतो. याची साल अजिबात खाऊ नये, फक्त गर म्हणजे पल्प आणि बिया खाव्यात. मधुमेह म्हणजे डायबिटीस असणाऱ्यांनी याचं प्रमाणामध्ये सेवन करावं. तर ही इन शॉर्ट मी तुम्हाला ड्रॅगन फ्रूटची माहिती सांगितली. आता ड्रॅगन फ्रूट खाण्याचे 40 फायदे आपण बघणार आहोत. नंबर 1, प्रतिकारशक्ती वाढवते. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये असतात, ज्यामुळे सर्दी, खोकला आणि इतर संसर्गापासून आपल्याला संरक्षण मिळतं. नंबर 2, पचन सुधारतं. नैसर्गिक फायबरमुळे बद्धकोष्ठता कमी होते आणि पचन सुरळीत राहते. नंबर 3, वजन कमी करण्यास मदत करते. म्हणजेच तुम्हाला जर वेट लॉस करायचा असेल तर हे खूप हेल्पफुल आहे. कमी कॅलरी आणि जास्त फायबर, पोट पटकन भरते आणि अनावश्यक खाणं यामुळे कमी होतं. नंबर 4, हृदयासाठी अतिशय फायदेशीर आहे. बॅड कोलेस्ट्रॉल कमी करून गुड कोलेस्ट्रॉल वाढवते आणि रक्ताभिसरण सुधारते. नंबर 5, रक्तदाब नियंत्रित ठेवते, म्हणजेच BP control करते. पोटॅशियम आणि मॅग्नेशियममुळे उच्च रक्तदाब कमी होण्यास मदत होते. नंबर 6, त्वचेचा ग्लो वाढवते. अँटीऑक्सिडंट्स त्वचेला मुक्त रॅडिकल्सपासून वाचवतात, ज्यामुळे तुमचा चेहरा उजळ दिसायला मदत होते.
नंबर 7, केस गळणे कमी करते. लोह, फॉस्फरस आणि व्हिटॅमिन्समुळे केसांना आवश्यक ते पोषण मिळते आणि केस गळणे देखील कमी होते. नंबर 8, हाडे मजबूत करते. कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस हाडांना ताकद देतात. नंबर 9, रक्ताल्पता टाळते. म्हणजेच ब्लडची जर डिफिशियन्सी असेल, आयर्न कमी असेल तर आयर्नच्या भरपूर प्रमाणामुळे हिमोग्लोबिनची पातळी टिकवते. नंबर 10, थकवा कमी करते. नैसर्गिक साखरेमुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. ह्यानंतर नंबर 11, शरीरातील सूज कमी करते. अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मामुळे सांध्यातील किंवा स्नायूतील सूज कमी होते. नंबर 12, डोळ्यांची दृष्टी सुधारते. बीटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन ए डोळ्यांचे आरोग्य सुधरवतात. नंबर 13, शरीराला हायड्रेट ठेवते. ड्रॅगन फ्रूटमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये पाणी कमी होण्याचा धोका कमी होतो. नंबर 14, विषारी घटक म्हणजेच शरीरातील टॉक्सिक बाहेर टाकते. फायबर आणि पाण्यामुळे डिटॉक्स प्रक्रियेला मदत होते. नंबर 15, कर्करोगाचा धोका कमी करते. अँटीऑक्सिडंट्स पेशींचे नुकसान रोखतात. नंबर 16, जखमा लवकर भरून येतात. व्हिटॅमिन सी कोलेजन तयार करून जखम भरायला मदत करते. नंबर 17, साखरेचे प्रमाण संतुलित ठेवते. फायबरमुळे ग्लुकोजचे शोषण हळूहळू होते, ज्यामुळे ब्लड शुगर नियंत्रणामध्ये राहायला मदत होते. नंबर 18, ॲलर्जी कमी करते. इम्यून सिस्टीम मजबूत केल्यामुळे हंगामी ॲलर्जीचा त्रास कमी होतो. नंबर 19, झोपेची गुणवत्ता सुधारते. यामुळे मन शांत राहतं आणि चांगली झोप लागते. नंबर 20, स्ट्रेस कमी करते. अँटीऑक्सिडंट्स आणि मॅग्नेशियम स्ट्रेस हार्मोन्स कमी करतात. नंबर 21, मेंदूची कार्यक्षमता वाढवते. आयर्नमुळे मेंदूपर्यंत ऑक्सिजन पुरवठा चांगला होतो. नंबर 22, स्मरणशक्ती सुधारते. पोषक घटक मेंदूचे न्यूरॉन्स सक्रिय ठेवतात.
नंबर 23, वय कमी दिसायला मदत करते. अँटीऑक्सिडंट्स त्वचेवरील वृद्धत्वाची लक्षणं कमी करतात. नंबर 24, त्वचेवरील डाग कमी करते. यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी त्वचेचा रंग एकसारखा ठेवायला मदत करतो. नंबर 25, नखे मजबूत बनवतात. कॅल्शियम आणि मॅग्नेशियम नखांना ताकद देतात. नंबर 26, हार्मोन्स संतुलित ठेवते. पोषक घटक हार्मोनल बदलांवर नियंत्रण ठेवतात. नंबर 27, लिव्हरचे आरोग्य सुधारते आणि त्यामुळे डिटॉक्स गुणधर्म यकृत शुद्ध करतात. नंबर 28, मूत्रपिंडाचे कार्य सुधारते. पाणी आणि अँटीऑक्सिडंट्स मूत्रपिंडावर ताण कमी करतात. नंबर 29, डायजेशन सिस्टीमला सक्रिय ठेवते. फायबर असल्यामुळे पोट साफ ठेवले जाते आणि आतड्यांचे आरोग्य सुधारायला मदत होते. नंबर 30, दीर्घकाळ ऊर्जा म्हणजेच एनर्जी देते. नैसर्गिक कार्बोहायड्रेट्स हळूहळू ऊर्जा सोडतात. नंबर 31, वजन वाढ रोखते. कमी कॅलरीज असल्यामुळे चरबी जमा होत नाही. नंबर 32, हाडांचा त्रास कमी करते. कॅल्शियम आणि फॉस्फरस सांध्यांचा त्रास कमी करतात. नंबर 33, शरीरातील लोह शोषण वाढवते. व्हिटॅमिन सी लोहाच्या शोषणाला मदत करते. नंबर 34, स्नायूंना ताकद देते. यामध्ये असलेले प्रोटीन आणि खनिजे स्नायू मजबूत करतात. नंबर 35, उन्हाळ्यामध्ये थंडावा देते. यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे शरीराचे तापमान संतुलित राहते. नंबर 36, पोटाचे विकार कमी करते. अँटीबॅक्टेरियल गुणधर्म पोटातील हानिकारक जंतूंना कमी करतात. नंबर 37, चयापचन सुधारते. पोषक घटक मेटाबॉलिझमला चालना देतात. नंबर 38, इन्फेक्शनपासून संरक्षण करते. लॅरिक ॲसिडसारखे घटक रोगजंतूवर नियंत्रण ठेवतात.
नंबर 39, व्यायामानंतर ऊर्जा देते. नैसर्गिक साखर आणि खनिजे थकवा कमी करायला मदत करतात. नंबर 40, एकंदरीतच आरोग्य सुधारते. पोषण, हायड्रेशन आणि अँटीऑक्सिडंट्समुळे शरीर तंदुरुस्त राखण्यास मदत करते. तर आपण आपल्या डाएटमध्ये सगळेच फ्रूट्स खातो. मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये किवी खाल्ल्याचे काय फायदे आहेत हे सांगितलं होतं आणि आज आपण ड्रॅगन फ्रूट खाण्याचे काय फायदे आहेत ते बघितले आहेत. तर ह्या माहितीपूर्ण टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.